तासगाव नगरपालिका निवडणुकीत माजी खासदार संजय पाटील गटाने बाजी मारली. थेट नगराध्यक्षपदी या गटाच्या विजया बाबासाहेब पाटील या निवडून आल्या. त्यांना ९५४१ मते मिळाली. तर त्यांच्या प्रतिस्पर्धी आमदार रोहित पाटील गटाच्या वासंती बाळासो सावंत यांना ९४४४२ मते मिळाली. या निवडणुकीत आमदार रोहित पाटील यांना धक्का बसला आहे. तर संजयकाका पाटील यांच्या गटाने सलग तिसऱ्यांदा पालिकेवर सत्ता मिळविली आहे. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर खासदार संजय पाटील यांनी तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने कमबॅक केले आहे. पालिकेच्या थेट नगराध्यक्षासह २५ जागांसाठी २ डिसेंबर रोजी मतदान झाले. या निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी ५ तर नगरसेवक पदासाठी ८८ उमेदवार रिंगणात होते. अर्ज भरताना डावलण्यात आल्याने आमदार रोहित पाटील गटात फूट पडली. या गटातील माजी नगराध्यक्ष अजय पाटील यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटातून आपल्या पत्नी ज्योती पाटील यांना उमेदवारी मिळवली. त्यामुळे त्यांची उमेदवारी आमदार गटाला डोकेदुखी ठरली. दुसरीकडे माजी खासदार संजय पाटील यांनी स्वाभिमानी विकास आघाडीच्या माध्यमातून ही निवडणूक लढवली. त्यांनी माजी नगराध्यक्ष बाबासाहेब पाटील यांच्या पत्नीला उमेदवारी दिली. तर आमदार गटाने माजी नगरसेवक बाळासो सावंत यांच्या पत्नीला उमेदवारी दिली होती. भाजपकडून विद्या चव्हाण धाबुगडे तर शिवसेना उद्धव बाबासाहेब ठाकरे गटाकडून रंजना चव्हाण यांनी निवडणूक लढविली. फेऱ्यांअखेर विद्या चव्हाण यांना १७७२, ज्योती पाटील यांना १९९२, विजया पाटील यांना ९५४१, रंजना चव्हाण यांना ३४१, बासंती सावंत यांना ९४४४२ मते मिळाली. विजया पाटील यांच्या विजयानंतर माजी खासदार संजय पाटील समर्थकांनी शहरात जल्लोष केला. गुलाल, फटाक्यांची आतषबाजी केली. निवडणूक निर्णय अधिकारी अतुल पाटोळे यांनी विजया पाटील यांना प्रमाणपत्र दिले. पोलीस उपअधीक्षक अशोक भवड, पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला. तासगाव नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने खासदार संजयकाका पाटील यांनी कमबॅक केले असून जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी या निकालामुळे रंगत येणार आहे.